शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजचे बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवरती.
शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत 3 फेब्रुवारी रोजीचे सोयाबीनचे बाजारभाव.
महाराष्ट्रातील सर्व बाजार समित्यांमध्ये आज सोयाबीन दरात मोठी हालचाल पाहायला मिळाली आहे. आजची राज्यातील सर्वात जास्त आवक लातूर बाजार समितीमध्ये 8239 क्विंटल आली असून याच बाजार समितीमध्ये शेतकरी मित्रांनो 5960 रुपये प्रति क्विंटल इतका दर मिळाला आहे. मित्रांनो, राज्यातील कारंजा असेल, तुळजापूर असेल, जळगाव असेल, अमरावती असेल, सोलापूर असेल, हिंगोली असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, अकोला असेल, हिंगणघाट असेल, नागपूर, माजलगाव, लासलगाव असेल, बाभुळगाव असेल, मेहकरसह इतर प्रमुख बाजार समित्यांमधील आजचे किमान, कमाल आणि सरासरी दर काय आहेत याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. चला तर मग जास्त वेळ न घेता लगेच राज्यातील विविध कृषी उत्पन्न बाजार समित्यांमध्ये सोयाबीनचे बाजारभाव पाहूयात.
शेतकरी मित्रांनो, सुरुवात करूयात कारंजा या बाजार समितीपासून. कारंजा या बाजार समितीत आवक आलेली 5500 क्विंटल. या बाजार समितीत किमान दर मिळाला शेतकरी मित्रांनो 5075 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर मिळाला 5720 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर मिळाला शेतकरी मित्रांनो 5510 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती लोहा. लोहा या बाजार समितीत आवक आली शेतकरी मित्रांनो 10 क्विंटल. किमान दर मिळाले ते 4900 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर मिळाला 5700 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर मिळाला 5200 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती शेतकरी मित्रांनो तुळजापूर. तुळजापूर या बाजार समितीत आवक आली 110 क्विंटल. किमान दर मिळाले ते शेतकरी मित्रांनो 5600 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर मिळाला 5600 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर मिळाला शेतकरी मित्रांनो 5600 रुपये प्रति क्विंटल दर.
पुढची बाजार समिती सोलापूर. सोलापूर या बाजार समितीत लोकल सोयाबीनच्या आवकाली शेतकरी मित्रांनो 27 क्विंटल. किमान दर मिळाला तर 5400 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर मिळाला 5650 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर मिळाला शेतकरी मित्रांनो येथे 5600 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती अमरावती. अमरावती येथे लोकल सोयाबीनच्या आवकाली 3798 क्विंटल. किमान दर मिळाला येथे शेतकरी मित्रांनो 5100 रुपये, कमाल दर मिळाला 5555 रुपये आणि सर्वसाधारण दर मिळाला येथे 5327 रुपये प्रति क्विंटल.
बाजार समिती आहे नागपूर. नागपूर येथे लोकल सोयाबीनच्या आवकाली शेतकरी मित्रांनो 353 क्विंटल. किमान दर मिळाला 4600 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर मिळाला 5575 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर मिळाला 5331 रुपये प्रति क्विंटल दर. बाजार समिती हिंगोली. हिंगोली येथे लोकल सोयाबीनच्या आवकाली 1320 क्विंटल. किमान दर मिळाला 5200 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर मिळाला 5700 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर मिळाला शेतकरी मित्रांनो 5450 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती मेहकर. मेहकर येथे लोकल सोयाबीनच्या आवकाली 1090 क्विंटल. किमान दर मिळाला 5350 रुपये प्रति क्विंटल दर. शेतकरी मित्रांनो कमाल दर मिळाला 5810 रुपये प्रति क्विंटल दर आणि सर्वसाधारण दर मिळाला शेतकरी मित्रांनो 5650 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढची बाजार समिती शेतकरी मित्रांनो हिंगोली खानेगाव नाका. हिंगोली खानेगाव नाका या बाजार समितीत शेतकरी मित्रांनो पिवळ्या सोयाबीनच्या आवकाली 232 क्विंटल. या बाजार समितीत शेतकरी मित्रांनो किमान दर मिळाला 5350 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर मिळाला 5550 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर मिळाला शेतकरी मित्रांनो 5450 रुपये प्रति क्विंटल.
पुढची बाजार समिती लातूर मुरुड. लातूर मुरुड येथे पिवळ्या सोयाबीनची आवक आली 71 क्विंटल, किमान दर मिळाला 5328 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर मिळाला 5700 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर मिळाला 5500 रुपये प्रति क्विंटल.
बाजार समिती अकोला. अकोला बाजार समिती पिवळ्या सोयाबीनची आवक आली 4137 क्विंटल, किमान दर मिळाला 5335 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर मिळाला 5665 रुपये प्रति क्विंटल दर आणि सर्वसाधारण दर मिळाला शेतकरी मित्रांनो 5505 रुपये प्रति क्विंटल दर.
बाजार समिती मालेगाव. मालेगाव येथे पिवळ्या सोयाबीनची आवक आली 1 क्विंटल, किमान दर मिळाला 4700 रुपये प्रति क्विंटल दर, कमाल दर मिळाला 4700 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर मिळाला शेतकरी मित्रांनो 4700 रुपये प्रति क्विंटल दर. बाजार समिती हिंगणघाट. हिंगणघाट येथे पिवळ्या सोयाबीनची आवक आली शेतकरी मित्रांनो 2949 क्विंटल, किमान दर मिळाले येथे 3800 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर मिळाला 5770 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर मिळाला शेतकरी मित्रांनो 5540 रुपये प्रति क्विंटल. समिती वर्धा. वर्धा येथे पिवळ्या सोयाबीनची आवक आली 136 क्विंटल, किमान दर मिळाला 4350 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर मिळाला 5480 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर मिळाला 5400 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढची बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो जळगाव. जळगाव येथे लोकल सोयाबीनची आवक आली शेतकरी मित्रांनो 23 क्विंटल. येथे किमान दर मिळाला 4000 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर मिळाला 5400 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर मिळाला शेतकरी मित्रांनो 5400 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढची बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो मुर्तीजापूर. मुर्तीजापूर येथे पिवळ्या सोयाबीनची आवक आली 1100 क्विंटल. येथे किमान दर मिळाला शेतकरी मित्रांनो 5330 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर मिळाला 5580 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर मिळाला शेतकरी मित्रांनो 5455 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढची बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो सावनेर. सावनेर येथे पिवळ्या सोयाबीनची आवक आली 35 क्विंटल, किमान दर मिळाला येथे शेतकरी मित्रांनो या बाजार समितीत 5250 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर मिळाला शेतकरी मित्रांनो या बाजार समितीत 5480 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर मिळाला येथे 5400 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढची बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो लासलगाव. लासलगाव या बाजार समितीत सोयाबीनची आवक आली 721 क्विंटल, किमान दर मिळाला या बाजार समितीत शेतकरी मित्रांनो 3500 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर मिळाला 5799 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर मिळाला शेतकरी मित्रांनो या बाजार समितीत 5730 रुपये प्रति क्विंटल. पुढची बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर या बाजार समितीमध्ये शेतकरी मित्रांनो 147 क्विंटल आवक आली. या बाजार समितीत किमान दर मिळाला 5400 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर मिळाला 5560 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर मिळाला शेतकरी मित्रांनो या बाजार समितीत 5480 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढची बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो माजलगाव. माजलगाव या बाजार समितीत आवक आली शेतकरी मित्रांनो सोयाबीनची 537 क्विंटल. येथे किमान दर मिळाला 4000 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर मिळाला या बाजार समितीत 5600 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर मिळाला 500 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, राज्यातील सर्वात महत्त्वाची बाजार समिती लातूर. लातूर या बाजार समितीत पिवळ्या सोयाबीनची आवक आली शेतकरी मित्रांनो 8239 क्विंटल. शेतकरी मित्रांनो, राज्यातील सर्वात जास्त आवक लातूर या बाजार समितीमध्ये आलेली आहे. या बाजार समितीत किमान दर मिळाला शेतकरी मित्रांनो 5450 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर मिळाला 5960 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर मिळाला शेतकरी मित्रांनो 5700 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, सर्वात जास्त आवक आली असून येथे दरही 5000च्या पुढेच मिळाला. शेतकरी मित्रांनो, हे होते आजच्या राज्यातील मिळालेले सोयाबीनचे बाजारभाव. कुठे सर्वात जास्त दर मिळाला, कुठे सर्वात जास्त आवक आली याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहिली आहे. माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि असे दररोजचे नवीन नवीन बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या आजचे बाजारभाव या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.